आज आपण करणार आहोत गव्हाच्या चिकापासून पापड. हा एक वाळवणातील प्रकार आहे. प्रथम गहू एका भांड्यात घेऊन छान ते स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून घ्यायचे. नंतर ते पाणी काढून टाकायचे. ते पाणी काढल्यानंतर गंजात पुन्हा नवीन पाणी ओतून ते छान भिजू दोन तीन दिवस दोन दिवस भिजू द्यायचे. झाकून भिजू दिल्या दिल्यानंतर दोन दिवस झाल्यानंतर ते गहू पुन्हा असे छान फुगलेले दिसतील व त्यातून थोडासा पांढरसा चीक बाहेर आल्यासारखा दिसेल. जेव्हा आपण ते पाणी खाली ओतू तेव्हा ते बघा, पांढरा चीक असा बाहेर ओतताना दिसेल आपल्याला. ते पण दोन पाण्याने स्वच्छ धुवून टाकायचे. नंतर मिक्सरचा भांडा घ्यायचं, त्यात पाणी टाकून ते छान मिक्सरला लावून घ्यायचे. पूर्ण गहू मिक्सरला लावून घ्यायचे. पूर्ण गहू मिक्सरला लावून घेतल्यानंतर असा चीक तयार होईल. त्या चिकातून ते गहू गव पिळून पिळून बाहेर काढायचा तो चीक. तो चीक बाहेर काढल्यानंतर असे गव्हाचे गोळे निघतील बाहेर. आणि तो चीक नंतर एका डब्यात पांढरं शुभ्र फडकं घेऊन ते फडक्याने तो चीक गाळून टाकायचा. चीक गाळल्यानंतर तो असा दिसेल व हा डब्यात भरलेला चीक ताटाने स्वच्छ झाकून ठेवून दुसऱ्या दिवशी तो काढायचा व ते वरचं पाणी असं फेकून द्यायचं. वरचं पाणी फेकून दिल्यानंतर हा चीक असा तयार होईल. असा चीक तयार होईल. त्यानंतर मोठ्या भांड्यात पाणी टाकून ते पाणी छान उकळवू द्यायचे. छान उकळी येईपर्यंत उकळवू द्यायचे. त्यावर ताट झाकून छान उकळू द्यायचे. पाणी उकळल्यानंतर आपल्याला जर पाणी जास्त वाटत असेल तर एक्स्ट्रा पाणी ते अलगच्या भांड्यामध्ये काढून ठेवायचे आणि आपल्याला जेवढं पाणी लागेल तेवढेच पातेल्यामध्ये ठेवायचं. त्यानंतर त्यात मीठ टाकायचं व तो चीक जो आता आपण डब्यात ठेवला होता तो चीक असा छान एकसारखी धार सोडून फिरवत राहायचं. इत म्हणजे गुठळ्या झाल्या नाही पाहिजे असं फिरवायचं. एकसारखं फिरवत राहायचं. एकसारखं फिरवल्यामुळे त्यामध्ये गुठळ्या तयार होत नाही. असं इतपत घट्ट ठेवायचं आणि जर पाणी लागत असेल तर पुन्हा ते गरम पाणी त्याच्यामध्ये टाकायचं. ते टाकल्यानंतर भांड्याने स्वच्छ स्वच्छ भांड्याने झाकून ठेवायचं पातेलं. त्यानंतर पुन्हा फिरवून घ्यायचं. पुन्हा पुन्हा फिरवल्यानंतर अशी तार तुटली पाहिजे चिकाची, तरच तो आपला चीक पापडसाठी तयार होतो, अन्यथा तो तयार होत नाही. नाहीतर मग पापड असे तुकडे तुकडे पडतात. असा चीक छान चिकट झाला पाहिजे. असा चीक चिकट झाल्यानंतर तो असे पापड एक फडकं, मोठं फडकं घेऊन त्यावर असे पापड टाकायचे. पापड वाळल्यानंतर ते बघा असे पापड दिसतील वाळलेले.
त्यानंतर एका भांड्यात तेल घेऊन ते पापड तळायचे. ते पापड इतके छान फुलतात. अशा प्रकारे संपूर्ण पापड तळून घ्यायचे. त्यानंतर ते आंब्याच्या रसासोबत खा खाण्यासाठी तयार. ही रेसिपी आवडल्यास तुम्ही शेअर्स लाईक लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा.